नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी. तर मंडळी, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आई भगवती आपली कुलस्वामिनी जर आपल्यावर प्रसन्न असेल तर ती आपल्याला काही संकेत देते, तर तेच आपल्याला आता या व्हिडिओमध्ये बघायचे आहेत. तर मंडळी, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये चार नवरात्रीचे वर्णन केले आहे. तर त्यामध्ये दोन गुप्त नवरात्री असतात आणि दोन प्रत्यक्ष नवरात्री असतात. तर त्यामध्ये सर्वात जास्त महत्त्व शारदीय नवरात्रीला दिले जाते. तर नवरात्रीच्या या नऊ दिवसात आपण आपल्या घरी घटस्थापना करून आपल्या आईची पूजा आराधना करतो. तर मंडळी, आपल्या शास्त्रात अशा सात संकेतांचं वर्णन केले आहे जे की आपली आई भगवती आपल्या घरात असल्याची आपल्याला जाणीव होते. तर मंडळी, हे सात संकेत जर या नवरात्रीत तुमच्यासोबत घडत असतील तर समजून जा आई भगवती तुमच्यावर प्रसन्न झाली आहे आणि भगवती तू स्वतः आई भगवती स्वतः तुमच्या घरी आलेली आहे. तर मंडळी, या नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण जी काही सेवा करतो, आई भगवतीची पूजा आराधना मंत्र स्तोत्र म्हणतो, तर त्याचे फळ आई आपल्याला देतेच देते. त्यामुळे या नवरात्रीत आपल्याला मनापासून आपल्या आई भगवतीची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, पाठ करायचे आहेत आणि तुम्ही सर्वजण करतच असाल. तर मंडळी, या नऊ दिवसात आपल्याला वाईट कर्मापासून खूपच दूर राहायचे आहे आणि होईल तेवढे चांगले कर्म करायचे आहेत आणि आपले विचार शुद्ध ठेवायचे आहेत. तर मंडळी, आता आपण बघूया की आई भगवती आपल्याला कोणते संकेत देते. तर संकेत पहिला, ज्या घरात गायीचे येणे सारखेच असते, म्हणजे ज्या घरी गाय ही सारखी सारखी म्हणजे पुन्हा पुन्हा येत असेल तर त्या घरात आई भगवतीचे दर्शन घेण्यासाठी गाय ही आपल्या दरवाजाजवळ येत असते. तर गाय जर आपल्या तुमच्या घरी येत असेल तर समजून जा आई भगवतीची कृपा तुमच्यावर झाली आहे. गाय जर तुमच्या घराजवळ येऊन थांबत असेल तर हा सुद्धा एक संकेत आहे की आई भगवती तुम्ही केलेली पूजा पाठ त्यावरती प्रसन्न झाली आहे. दुसरा संकेत, जर तुमच्या घरात मधमाशा येत असतील तर हा देखील एक संकेत आहे की आई तुमच्यावर प्रसन्न झाली आहे. मंडळी, मधमाशी हे मातेचंच एक रूप मानलं जातं. संके तिसरा संकेत, भगवती समोर लावलेला दिवा हा जर तीव्र जळत असेल, म्हणजे त्याची वात जर खूप मोठी होत असेल तर आई भगवती प्रत्यक्ष रूपात आपल्या घरी आली आहे असे आपण समजावे. तर मंडळी, आपण बघूयात की चौथा संकेत, नवरात्रीच्या चौथा संकेत, नवरात्रीच्या या काळात जर तुम्ही लावलेला दिवा आणि त्या दिव्यामध्ये जर फूल बनत असेल तर समजून जा की आई तुमच्यावर प्रसन्न झाली आहे. आणि तुमच्या आयुष्यात सुख येणार आहे. आई भगवती तुमच्या घरात आली आहे. आता संकेत पाचवा बघूयात. नवरात्रीच्या काळात जर काळ्या मुंग्या अचानक तुमच्या घरात येत असतील तर समजून जा आई भगवती तुमच्या घरी आली आहे. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. काळ्या मुंग्या या लक्ष्मीच्या आगमनाचे संकेत देतात. सहावा संकेत, तर मंडळी तुमच्या घरात सुगंधित वाते वास येत असेल, म्हणजे समजा तुम्ही फुलांची झाडे लावली आहे तर ते फुले सोडून इतर सुगंधित वास जर तुम्हाला येत असेल, धूप अगरबत्ती यासारखं, तर समजून जावे की तुमच्या घरात आई भगवतीचे आगमन झाले आहे, तुमच्यावर आई प्रसन्न झाली आहे. आणि जर असे झालेच तर मंडळी आई भगवतीला नमस्कार करावा. सातवा संकेत, जर या नऊ दिवसात तुमच्या इथे फाटलेले कपडे घालून जर कोणी अनोळखी व्यक्ती येत असेल तर समजून जा आई भगवती तुमची परीक्षा बघण्यासाठी या वेशात आली आहे. तर या नऊ दिवसात आपल्या दरवाजावर कोणीही येऊ देत तर खाली हात जाऊ देऊ नका. कमीत कमी जेवण किंवा पाणी तरी आपण त्यांना द्यावे. तर मंडळी हे सात संकेत जर तुमच्यासोबत घडत असतील तर तुमच्यावर आई भगवती प्रसन्न झाली आहे असे तुम्ही समजावे. तर मंडळी भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.